व्यासपीठावरील सर्वच महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, मी जास्त वेळ घेणार नाही. तुम्ही बराच वेळ सकाळपासून या मंडपामध्ये बसलेला आहात याची मला जाणीव आहे. मी फक्त दोनच गोष्टीमध्ये दोनच मिनिटामध्ये आपल्याशी संवाद करणार आहे. आपल्या सर्वांना आता या ठिकाणी अनेक गोष्टींचं आपण चिंतन, मनन आणि ऐकलेलं आहे. या देशामध्ये जे चालू आहे, जो गोंधळ चालू आहे, ज्या घडामोडी चालू आहे, जे फंडे चालू आहे, त्याची चर्चा देखील आपण ऐकली. जो खासदार या मतदारसंघामध्ये आलाच नाही, भेटलाच नाही, दिसलाच नाही, त्याची देखील चर्चा ऐकलेली आहे. आणि या दोन गोष्टींना जर हद्दपार करायचं असेल तर येऊ घातेल ही 13 मेची निवडणूक, ऐतिहासिक निवडणूक आपल्यासमोर आहे. आणि म्हणून या ऐतिहासिक निवडणुकीचा उमेदवार म्हणून, महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून हा आपला माणूस आपल्यासाठी, आपल्याच मातीत जन्मलेला, आपल्या सेवेसाठी पुन्हा उभा आहे आणि त्यासाठी मी या ठिकाणी आज तुमच्यासमोर उभा आहे. मित्रांनो, या ठिकाणी खूप बोलता येईल, खूप सांगता येईल, मी माझी ओळख करून देण्याची गरज नाही, आपल्या सर्वांना माहीत आहे. पण मी माझ्या आयुष्यामध्ये एक गोष्ट मात्र सतत जपलेलो आहे की ज्या मातीमध्ये मी जन्माला आलो, ज्या मातीमध्ये मी वाढलो, त्या मातीचं ऋण मी माझ्या आयुष्याच्या या क्षणापर्यंत सतत सतत तेवत ठेवलेलं आहे. तुम्ही म्हणाल कसं? मित्रांनो, मी दिल्लीला गेलो, मी जपानला गेलो, जगामध्ये गेलो, तर मी सांगत आलो की ज्या तालुक्यामध्ये जन्मलेलो आहे तो माझा आदिवासी भाग, ते माझे आदिवासी बांधव, जिथे माया आहे, जिथे प्रेम आहे, जिथे माणुसकी आहे, हे सांगण्याचं काम केलं. तुम्हाला मला ही आठवण सतत सतत ठेवत गेलो, सांगत आलो की माझ्या या तालुक्यामध्ये, आदिवासी भागामध्ये कुठल्याही वाडी वस्तीवर तुम्ही जा, तुम्हाला पहिल्यांदा तांब्याभर पाणी देतील, तुम्हाला घरामध्ये जे जेवण असतील ते खाऊ घालतील, प्रथम जेवायला बसतील का हा विषय नसणार आहे. कारण इथल्या मातीमध्ये आणि इथल्या मनामनामध्ये जे प्रेम आहे त्याचं ते प्रतीक आहे आणि हे प्रतीक जपण्याचं, सांगण्याचं काम मी केलेलं आहे आणि मला पुढच्या आयुष्यामध्ये देखील हेच करायचं आहे. मित्रांनो, या आदिवासी पट्ट्यामध्ये मला सांगायला आनंद वाटतो, खासदार असताना पंतप्रधान सडक योजनेमध्ये 300 कोटी रुपये पहिल्यांदा आणलेले आहेत. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, जे रस्ते काही झाले त्यावेळेला 2014ला मंजुरी 2014ची होती, नंतर 15 आणि 16ला ते झालेले आहेत, पण ते करण्यामागे सारी धडपड माझी होती. मी या ठिकाणी सांगेन, या देशामधल्या आदिवासी माणसाला न्याय मिळण्यासाठी या देशाची जी पार्लमेंटरी कमिटी होती जाती आणि जमातीची, त्या जाती आणि जमातीच्या कमिटीमध्ये महाराष्ट्रापासून तर काश्मीरपर्यंत देशातील सर्व राज्य सरकार, केंद्र सरकारची सर्व व्यवस्था असलेली सर्व सरकारमधल्या असलेल्या सर्वांच्या साक्षी काढायचं काम, राष्ट्रीयकृत बँकांच्या साक्षी काढायचं काम या आपल्या माणसाने केलेलं आहे. त्या ठिकाणी आदिवासीला न्याय मिळवून देण्याचे प्रयत्न केलेले आहेत, मी या ठिकाणी सांगेन. आणि म्हणून या आदिवासी पट्ट्यामध्ये असलेले पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, या आदिवासी पट्ट्यामधले आमच्या बाजारपेठेचे प्रश्न असतील, आधी एक मुलं मी फिरताना पाहिलेली आहेत, मला दिसलेलं आहे की या रिकाम्या हाताला काम नाही. आमची माणसं कुठे जातात, MIDCमध्ये जात आहेत, कुठे आमची माणसं नारायणगावला रोजगार मिळवण्यासाठी रोज सकाळी टेम्पो भरून जातात, रात्री येतात. मला हे दुखणं बंद करायचं आहे. या दुखण्यावर देखील औषध आहे, त्या औषधाची देखील निर्मिती करायची आहे आणि त्या करण्यासाठी हा माणूस उभा आहे. खूप गोष्टी आहेत, वनजमिनी आवार करायच्या असतील, या वनजमिनीचे विषय असतील, या जंगलाचे विषय असतील की ज्या श्वापदामुळे आमची माणसं मरतात त्यांच्यासाठी काही सोयीसुविधा नसतील. या ठिकाणी या डांगाण भागामध्ये, या आदिवासी पट्ट्यामध्ये अजूनही आरोग्याच्या सुविधा नाहीत. इथे जे हॉस्पिटल आम्ही पाहिलेलं आहे त्या हॉस्पिटलमध्ये आजही एक डॉक्टर आणि 2 डॉक्टर आहेत आणि आजही देखील ज्या सुविधा आरोग्याच्या पाहिजे नाहीत त्या निर्माण करायच्या आहेत. या सर्व गोष्टींच्या निर्मितीसाठी हा आपल्या माणसाची धडपड राहणार आहे, ठेवणार आहे आणि करणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की जो 2009 ते 14 जो आपला माणूस आपल्यासाठी होता तोच आज या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्यासमोर उभा आहे. आणि उद्याच्या कालखंडासाठी, या akole तालुक्यासाठी, या akole तालुक्याच्या मातीसाठी, या माझ्या आदिवासी बांधवांसाठी केंद्रातून, राज्यातून, देशातून, जगातून जे जे मिळेल ते ते आणण्याचा मी प्रयत्न करीन. हा निर्वाणीचा शब्द मी या ठिकाणी देतो. आणि तुम्हाला एवढंही सांगतो, जसं वाढताना आपला माणूस दिसला की जसं गोंजळभर गोंजळभर थोडंसं वाढलं जातं. आणि म्हणून या आपल्या तालुक्याला मग तो माझा निधी असेल, माझं काम असेल, माझं आयुष्य असेल, ओंजळभर जास्त देण्याचा प्रयत्न माझ्या akole तालुक्याला होईल, हाही मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून हे लक्षात ठेवा, या आपला माणूस जसा शिर्डीच्या साईबाबाचा 8 वर्ष मुख्य कार्यकारी अधिकारी होतो, देशाच्या आणि जगाच्या नकाशावर चमकवण्याचा प्रयत्न केला, चमकवलं, बाबांची सेवा झाली, जगात चमकवलं. म्हणून हा मतदारसंघही चमकवायचा आहे. आणि जर कुणी विचारलं तर नाव पहिलं अकोल्याचं येईल, अरे हा माणूस कुठला, हा माणूस अकोल्याच्या मातीचा, हे अकोल्याचं नाव देखील जगावर चमकवायचं आहे, त्यासाठी मला निवडून द्या, ही विनंती करायला मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि मला तुम्ही निवडून देणार आहात. पण मी एक सांगेल, या 7 तालुक्यामध्ये सर्वात मताधिक्य याच भूमीतलं असेल आणि अकोलेकरांनी दिलेलं मताधिक्य हे माझा प्रेरणास्थान असेल, हे देखील आपल्याला करून द्यायचं आहे. म्हणून या निमित्तानं मी सर्व कार्यकर्त्यांना आव्हान करेन, 2 दिवस राहिले आहेत, रात्रीचा दिवस करा, दिवसाची रात्र करा. धोके फार आहेत, धोके अनेक येतील, आतापर्यंत फेकून दिलेले आहेत, पुढचे आपण फेकून देणार आहोत. पण या 2-3 दिवसामध्ये फक्त तुम्ही माझ्यासाठी हे मतदान 13 तारखेला सर्व करून घ्या. जे मतदान वाया जाईल त्यांना सुद्धा विनंती करा, आपलं मत वाया घालू नका, आपल्या माणसाला द्या. जे मतदान बाहेर आहे त्यांना बोला, आपलं मतदान करून घ्या. जे लोक मतदानाला येण्यास नाकारतील त्यांना देखील आणायचा प्रयत्न करा. आणि म्हणून सर्व आदिवासी बांधवांना, सर्व मला राजूरकरांच्या सर्वांना सर्वांना मला सांगायचं आहे, akole तालुक्यातील सर्वांना सांगायचं आहे, हे मत म्हणजे मला नाही, हे मत इथला प्रत्येकजण हा खासदार होणार आहे. भाऊसाहेब वाकचौरे अकोल्याचा खासदार म्हणजे अकोल्याचा प्रत्येकजण खासदार असणार आहे. इथे बसलेला प्रत्येकजण खासदार आहे. हा विचार करून आपण आज उठूया. आणि पुन्हा मी आपल्या सर्वांना विनंती करतो की करीन करीन तर सोन्यासारखं काम करीन, करीन करीन तर या अकोल्यासाठी माझं जेवढं शेवटच्या श्वासापर्यंत असेल तेवढं तेवढं चांगलं योगदान देण्याचं काम करीन, ओंजळभर जास्त देईन. हा निर्धार करतो. ही सेवा तुमची माझ्या हातून घडो ही परमेश्वराजवळ अगस्ती ऋषी महाराजांच्या चरणी प्रार्थना ठेवतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आणि मशाल चिन्ह हे लक्षात ठेवा, मशाल चिन्ह हे लक्षात ठेवा, मशाल चिन्ह हे लक्षात ठेवा.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.